निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
जे जे शिक्षण संस्थेसाठी लागणाऱ्या इंजिनिअरिंग कॉलेज सगळ्यासाठी आम्ही मदत करतो, चंद्रकांत दादांच्या माध्यमातून असेल, खासदारांच्या माध्यमातून असेल, देवेंद्रजीच्या आणि सगळ्यांच्या. आणि तुम्ही साखर कारखान्याच्या माध्यमातून 50-60-60 वर्षाच्या इमारती आहेत, त्यासाठी सुद्धा सभासदांच्यावरती काही रक्कम बसेल आणि ती रक्कम बसवून ह्या इमारती दुरुस्त असतील किंवा नवीन बांधायच्या असतील ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. असं सगळी साधक बाधक चर्चा झाली आणि तुम्ही सगळे पत्रकार मंडळी त्या
तर तुमचं 7-6चा फॉर्म्युला पण ठरला होता, कुणामुळे थांबलं? निवडणूक कुणामुळे लागली असं वाटतंय तुम्हाला?
आता नाही नाही नाही, सत्ताधाऱ्यांनी निवडणूक लादली गेली ह्या सभासदांच्यावरती, त्या संस्थेवरती, आणि त्याला तुम्ही साक्षीदार आहे, तुमच्याकडं रेकॉर्ड आहे, तुम्ही प्रत्येक नेते मंडळीचं रेकॉर्ड तुमच्याकडनं काढा, म्हणजे तुम्हालाही कळेल की कोण काय बोललो होतो, कोण काय बोललो होतं. त्यांनी 6चा प्रस्ताव दिला, आम्ही मान्य केला. मग 6चा प्रस्ताव मान्य केल्यानंतर त्यांनी का नाकारला? आणि तुमच्याकडे चेअरमनशिप द्यायची होती, चेअरमनशिप तुमचा मेजॉरिटी द्यायची होती, याच्यापेक्षा वेगळं काय असू शकते? हे दुर्दैव आहे या भागाचं की अशा माणसांना तुम्ही ताकद देताय.
ओके, बस बस.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.